अजितदादांशी आज
नाही.
साईबाबा साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र दिलाय. तुम्ही श्रद्धेनं आतापर्यंत काम करत आला, मात्र तुम्हालाच आता सबुरीचं घेण्याचं का बरं सांगण्यात आलंय?
सबुरी ठेवायची.
असंच बाबांनी सांगितलं बरोबर आहे. काय सबूर ठेवा, श्रद्धा ठेवा. पण श्रद्धेनं काम केल्यानंतर सुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं वागत असेल तर काय करावं?
साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर अनेकांची नाराजी दूर होते. आपण दर्शन घेतलंय, आज नाराजी दूर झाली सर? शिर्डीचं ज्यांचे लागतील पाय.
बा बाबांच्यावर तर आमचा विश्वास आहे. बाबांची आमची आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही, पण असण्याची शक्यता सुद्धा नाही. हा, त्यांनी जे आहे सगळ्यांना जो पोटाशी धरलेलं आहे ते त्यांना नमस्कार करायला मी आलो.
साहेब, लाडकी लाडकी बहीणचा एक विषय आहे.
बाकी
अ, ज्या महिला अपात्र आहेत त्यांना परत पैसे.
ते आता जे आहेत राज्यकर्ते आहेत आहेत इथे जवळपास, त्यांना विचारून घ्या.
चर्चा झाली अजितदादांशी आज.
नाही.
साईबाबा साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र दिलाय. तुम्ही श्रद्धेनं आतापर्यंत काम करत आला, मात्र तुम्हालाच आता सबुरीचं घेण्याचं का बरं सांगण्यात आलंय?
सबुरी ठेवायची.
असंच बाबांनी सांगितलं बरोबर आहे. काय सबूर ठेवा, श्रद्धा ठेवा. पण श्रद्धेनं काम केल्यानंतर सुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं वागत असेल तर काय करावं?
साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर अनेकांची नाराजी दूर होते. आपण दर्शन घेतलंय, आज नाराजी दूर झाली सर? शिर्डीचं ज्यांचे लागतील पाय.
बा बाबांच्यावर तर आमचा विश्वास आहे. बाबांची आमची आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही, पण असण्याची शक्यता सुद्धा नाही. हा, त्यांनी जे आहे सगळ्यांना जो पोटाशी धरलेलं आहे ते त्यांना नमस्कार करायला मी आलो.
साहेब, लाडकी लाडकी बहीणचा एक विषय आहे.
बाकी
अ, ज्या महिला अपात्र आहेत त्यांना परत पैसे.
ते आता जे आहेत राज्यकर्ते आहेत आहेत इथे जवळपास, त्यांना विचारून घ्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.